तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? रेस्क्यू कॉल आलेला आपल्याला. कालच एक इथून मी जाळीतून एक साप काढलेला आहे बाहेर आम्ही, आणि आज पुन्हा जाळीमध्ये काय झालेलं आहे, साप हा अडकलेला आहे आणि खूप मोठा आहे. धामण साप आहे ते म्हणतात ते. आता साप निघून निघून त्यांना पण काय झालेलं आहे, माहिती देऊन देऊन सवय झालेली आहे, साप ते ओळखतात ते. बघूया आपण त्याला कशा पद्धतीने आता रेस्क्यू करता येईल एकदम सेफ पद्धतीने. हो, एका दिवसात सगळं काय पलट झाला, पाऊस गेला, पाणी गेलं, सगळं. कुठं मोठी का आता?
हा, मोठी आहे कालच्यापेक्षा.
तर काल इथं अडकलेलं मित्रांनो, आणि आज
ते झाडाच्या तिथं बुंद्याला.
बुंद्याला झाडाच्या
ते झाडाच्या पलीकडे.
साप अडकला म्हणजे आपल्याला काढायला.
ते पोल आहे का?
हा.
पोलच्या कोपऱ्याला खाली
अच्छा, त्या पोलच्या कोपऱ्याला आहे का खाली? तर इथं बघा पाणी किती आहे. 2 दिवसापूर्वी कसं होतं ते पण तुम्हाला ऍड करतो. म्हणजे कालच रेस्क्यू केला आम्ही. हा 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 ओके. इथून जाऊ का तिकडून जाऊ?
तिथून घास पाणी जास्त.
रस्ता नाही का जास्त? ठीक आहे, तिथं साप आहे आणि काढ लागणार आहे. इकडे बघू शकता बंगला वगैरे व्यवस्थित आहे. जंगलात नाही. आणि तो मेन म्हणजे ह्या जाळीत अडकलेला आहे. ह्या जाळीत अडकले आपल्याला काढायलाच लागेल साप. पाण्यातला साप नाही, धामण साप. हालत असेल. इथं किती खोल आहे? नाही का? इथं अडकलेला साप चांगलाच मोठा आहे मित्रांनो. इथं बघा, जंगलात साप पकडत नाही आपण. साप अडकलाय, सापाचा जीव वाचवायचा आपल्याला, त्याच्यामुळे आलेलो आपण. बिचारी लयच अडकलेली आहे, चांगली जोराची जाम अडकलेली आहे, मोठी चांगली. तिला काढायची आपल्याला. बघूया कशा पद्धतीने काढता येईल. मला फक्त इथून बघू द्या किती किती लांब आहे साप, चांगलाच लांब आहे, मोठा आहे. सगळे कामगारांनी बघितलेला हा साप. चल बाळा, हो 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 हो, लय जाम अडकली की रे तू. थोडस मला वेळ दे. चला मी बाहेर काढतो.
बघा, निघा लागलेली आहे ते बाहेर. हे बघा, पूर्ण निघणारच आहे ते आता. चप्पल घातली कारण बिनविषारी साप आहे म्हणून. आता मला पलीकडे जायला लागेल आणि मग त्याला रेस्क्यू करायला लागेल. आता मला इथून तिला सोडून इथं पकडायचं आहे मेन म्हणजे. चला, इथं पुढून आलेली आहे बघा ते. आता हे घाबरतात, ते कामगार आहेत. मी तर इथं सोडले असते खरं म्हणलं तर. हे जंगल नाही ते माणसं हिला प्रेमाने घ्यायची तिला एकदम आपल्या लहान बाळासारखं. चल बाळा, चल चल, हळू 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 चल. अगं हो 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 हो, घाबरू नको, थांब. कसा आहे धामण? धामण साप आहे. दिसला कस काय तुम्हाला? अच्छा, तुम्ही बसले होते का जेवताना? जेवायला बसले होते सगळेजण आणि मग दिसलेला आहे. हे बघा, चांगला असा मोठा आहे तो. तशी इकडे जाळीदार शेपटी आणि टोकदार असते, पण याची थोडीशी खुडलेली आहे, म्हणजे कुठेतरी तुटली असेल फायटिंग वगैरे करताना. तर हा धामण साप आहे. तर आता व्यवस्थित आपण त्याला काय केलेलं आहे, काढलेलं आहे. आता पॅक करून घेऊ आणि पुन्हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये मुक्त करूया. हे बघा कशा पद्धतीने याला ओळखायचं बघितलं तुम्ही. हा एक धामण साप आहे. बघा कशा पद्धतीने दिसतोय बघा. तोंडाखाली काळ्या उभ्या रेषा, तोंड मोठं थोडंसं आणि त्याच्यापेक्षा मान ही छोटी असते आणि पूर्णपणे बॉडी अशी मोठी जाड आणि पाठीमागं आले की ही जाळीदार शेपटी त्यांची. तर आपण काय करूया, आता पॅक करून घेऊया. तिला इथंच राहायचंय.